आहे ना या गोडीतल्या चाटी येत नाही का, आणि नेमक्या गोडीचं आहे ना लय केस गळत्यात. बघ, दिसले का? आला मग ह्यांच्या तोंडात तर जात असेल ना पोटा बिटात. आपल्याला धरायला लागते ना बाई, बोलावलं मी तीन चार जण बाई आणि आपण दोघ जण मोटर वाइंडिंग वाला की. आम्हाला सकाळी सात वाजता जायचं होतं नेमकं आहे ना, पण नेट तुटलं नेमकं सात वाजता, त्याच्यामुळं मला उशीर झाला मग उरकायला. ती मोटर वाइंडिंग गेली होती ना, तिनं विहिरीतल्या मोटरची ते रिपेअरिंग केली का नाही का बघायला लागेल, कारण की ते रिपेअरिंगवाला फोनच उचलत नाहीये. सुपरस्टार बिकवाचा भाऊ, सुपरस्टार राजू, मुखडा दिखाव राजू. ए थांब. दहा रुपये किलो.
हा मग एरियाच.
युरिया आणला ना? हे मोटर आहे ना मी हात टाकून दिली आणि पाईप आहे ना उर्वरित तिथं बांधून ठेवलाय.
눈빛이 이미 다 말해줘. No, I ain't gonna let anyone keep me down.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण एक नऊ वाजल्यात. आता मी जस्ट फ्रेश झालो आहे. आपल्या खाली वासरांकडे जाऊन बघायला लागेल, फक्त चक्कर मारून जाऊ परत. रितेशला फोन केलता, आम्हाला सकाळी सात वाजता जायचं होतं नेमकं आहे ना, पण नेट तुटलं नेमकं सात वाजता, त्याच्यामुळं मला उशीर झाला मग उरकायला. म्हणून एक आहे ना दहा वाजल्यात, त्यानं थोडा आंबवण ठेवलं होतं, त्यात मी भुसा मारून त्याला दिलंय. बाकी या दोघांनी सगळं खाल्लेलं आहे. जसं इथं आहे ना थोड्या ना पेंड्या होत्या नाही कडब्याच्या, त्या टाकल्या होत्या त्यांना मुन्नाला. त्यांना नेमक्या त्या कडब्याची सवय, या कडब्याची सवय नाही, कुट्टी अजिबात खात नाही. इवन त्यांनी पण नाही खाल्ले रे. दहा वाजता चक्कर मारत असतो मी इथं, मग कसं जरा खात्यात नाही खात्यात बघायला फक्त, तसं नाही तर डाय बारा वाजता येत असतोय. आता ही कुट्टी त्यांना आत्ता पुरत चालन, दुपारी आणायला लागेल कुट्टी. काही दावण साफ नाही केली मी, लक्षात नाही राहिलं. हे सकाळी सगळं जाडून पुसून घेऊन गेलो होतो अख्खं मी. जी मोटर वाइंडिंग गेली होती ना तिनं विहिरीतल्या मोटरची, ते रिपेअरिंग केली का नाही का बघायला लागेल, कारण की ते रिपेअरिंगवाला फोनच उचलत नाही आहे. आणि नेमकं आहे ना मक्याला पाणी द्यायचं राव. आज जवळपास शुक्रवार टू शुक्रवार सात दिवस झाले ते, आज सोमवार आहे, आठ नऊ दहा दिवस झाले. आज नाही केलं की मग अवघड होईल त्या मक्याचं, माहिती आहे का? मका जळून बिळून जायचं नाही डायरेक्ट, आता प्रॉपर उगवायची नाही रे ती मका. ओके थांब ना, शिंगत अडकलं बघ. वासर आहे ना या गोडीतल्या चाटी येत नाही का, आणि नेमक्या गोडीचं आहे ना लय केस गळत्यात. बघ दिसले का? आला मग ह्यांच्या तोंडात तर जात असेल ना पोटा बिटात.
मला तेवढं आम्हाला एवढं काय माहित नाही आहे, पण मी एक ऐकलं होतं नाही का, गुढीचे ना गुढीपासून त्यांना चाटून देऊ नका, गुढीची केस जर खाल्ली ना त्यांनी तर फरक पडतो खाण्यापिण्यात. जर कोणाला माहीत असेल ना तर कमेंट करून नक्की सांगा हे खरं प्रॉब्लेम आहे का, कारण मला तेवढं काय माहीत नाही राव. बेसिकली तर तीन महिने होते चाटी देत त्यांनाही, तीन महिने आले ही दोघांपाशी ना गुढी, आणि कंटिन्युअसली अशी चाटीत राहतात ही दोघं एकामेकाला. निवाल्याकडून मोटर रिपेरिंग करून आणली मी. <laughs> चला एवढं नशीब बघा रे, पेट्रोलच संपलंय माझं, काहीच नाही. इथं आल्या बंद पडली, नशीब नशीब झालं रोडला बंद पडली नाही. लय वजन आहे मोटरचं. मोन्याला पाठवलं नेमका, मोन्या भेटला मला आता जातानी, त्याला म्हणलं शंभरचं पेट्रोल आण बाबा. मोन्यान राजा होता. चला आपलं जर आहे ना मोटर टाकली ना तर आपल्या पांड्याच्या मक्याला, मग प्रणयला म्हणलं की ना मला आहे ना पानं दे, बारं खोलायचं, पाणी पण देऊन टाकतो ना मग आजच्या आज. आता ते नेमकं आहे ना प्रणय गेला बाहेर, पियुषला म्हणलं पाय बघ आहे का पानं, त्याच्याकडे पानं गावलं ना मोन्याला पाठवतो वरती, पानं घेऊन ये मोन्या, मग जाऊ रानात. आता हे कंपनीला बाई यांना पण म्हणलं की दोन तीन माणसं वाटवा, मोटर खाली ढकलून घ्या बाई, नाही लय हेवी मोटर आहे ही, पाचशे मोटर आहे. बरं मोनू दादा सुपरस्टार बिकवाचा भाऊ, सुपरस्टार राजू, मुखडा दिखाव राजू. ए थांब, काम आहे, केवढ्या कोण पानं आण जा, केवढ्या कोण पानं आण ना दुकानावरून. अरे घरी घरी जाणार जा ना लवकर, असं जाणार एसी एसीच्या वेळची गाडी. अरे जा ना, जा जा जा, एवढं काम कर मा, घरी घरी जायच्या. बरं झालं हा नशीब गावला मला इथं. हा अर्धी बॉटल कट करून राहिली मी, म्हणलं वेळेला कधी पण आपल्याला लागन. आता कामाला आली का नाही यांचा काय उपयोग नाही. हे राहून दे डिकीत आपल्या. काय टू व्हीलरवर शूट करायचं म्हणून असं अवघड आहे लई. असं मोटर घेऊन जायला लागतंय मला आता. रानात खूप माणसं बांधत आहे, एक दोन जण आहे रानात तशी. आपल्याला धरायला लागते ना बाई, बोलावलं मी तीन चार जण बाई आणि आपण दोघ जण मोटर वाइंडिंग वाला की पाच सहा जण आहे, टाकता येईल आपल्याला मोटर. मग यांनी कसं काय भिजावलं? मोटर तर आपली गेली होती ना. नाही आता हे उद्या पाणी दिलं चालन का या मक्याला? मका पार ही झाली रे,
चालेल की.
चालन.
गावात दिसतंय का काय?
कुठं गावात मध्ये गावात नाही एवढं खत नाही आपले सालपीठ आणलेलं आहे मी, सालपीठ रे ते एवढं काय माहित नाही, सालपीठ म्हणलं युरिया दिला, युरिया सालपीठ आणलं मी फक्त डाय सर सर त्याला म्हणलं सालपीठ दे, दहा रुपये किलो युरिया आणला ना.
खत टाक, खत टाक ना उचलन डायरेक्ट. कोणतं आणलं? कोणतं आहे पण? एरिया बी चालतोय तीनशे रुपयाचा एरिया. हां हां. केवढ्याला पडलं? हां, मग एरियाच. हां.
हे चांगली ना मका,
आमो अमोनिया पण मस्त होता पण.
मका चांगली ना,
अमोनियाने खाती जशी उचलली असती.
मका चांगली ना म्हणे.
हां हां.
खुरपाय विरपाय नाही लागणार ना?
कोळपा मारायचं.
आपल्यालाही करायचंय वासरांना.
काय नाही लागणार.
हा
नाही पण गवत आलं आहे ना.
वासरांना करायची तर त्याला काय खुरपायचं काय दान करायचे का आपल्याला? आ काय कोळपायचं चांगली आली की
दहा पंधरा मिनिटं तर लागेल हलवाय, तेवढी माती लागते.
नाही ना, पण एकसारखे होते ना सगळं.
हा हा
नाही पाणी देऊ ना उद्या सकाळ पाणी देतो ना त्याला.
हा सकाळी आज काय ब बोर सोडायच्यात.
चालू होतं
धान्याला दिवसा पाणी देऊन नाही ना वाटत जमत, संध्याकाळी पाणी द्यावं लागतं ना.
नाही ते उगवची आळच उगवची आळ आहे ना, ते दोन दोन पानं वाजते ना, ते पिरडला मात्र त्याला ऊन नाही लागायला पाहिजे.
हा का? हा हा ऊन नाही.
खाली गेले डायरेक्ट दडी दिसायला लागली होय विहिरीची.
हा ना, यंदा
आता हे कधी बरं नाही सकाळपर्यंत बरं का?
आपलं बोर चालू ठेवायला लागते.
होय, यंदा
सकाळपर्यंत बरं का?
नाही एवढं नाही भरणार.
नाही नाही मक्याला पाणी देईन का जाते का मला?
पहिले मेन लसणाचे लसण भरून लावा.
तुला देतो म्हणलं तर आज देतो म्हणलं ना आज. अरे मोठं देतो देतो आज.
कशासाठी?
पांचाळ हळू ना तर उडी विडी मारसान, चार जागी मोडसान माहित
जाऊ का तिकडे?
नाही. पांचाळचा मजबूत बांध आहे पण खाली गेल्यावर कमकुवत होईल ना. मोटर आहे ना मी हात टाकून दिली आणि पाईप आहे ना उर्वरित तिथं बांधून ठेवलाय. बाई ते एवढा पाईप गरम होता, अख्खा हात लाल झाला, असं रक्त आटलं डायरेक्ट नाही का एका बाजूचं का एवढं गरम होतं पाईप. हा पाईप आता आहे ना कनेक्शन इथं बांधून दिलं याला, इकडं नाही जसं ना इकडं इकडलं बंद करायचं आणि बंद केल्यानंतर इकडं चालू होणार. बाकी बाकी क्षेत्रातलं उर्वरित साडेबारा वाजले आत्ता. रितेशला बा रितेशला फोन केला बांध म्हणून वासरांना आत आणि मका टाकून दे. आपल्याला मका आण लागत ना, मका आणा जायचे रानात थोडं सॉरी तलावड्यात. कुट्टी घ्यायची एक तीस एक किलो कुट्टी आणू. ओ चालू बाई एक चालू लवकर नाही होत. हट. बांधली का आत? ओके. पाणी पाणी पिली का रे? होय बरं झालं. रानातला वेळ लागला अरे ते मोटर टाकायला. मग का नाही लागत ना आपल्याला खुंदच. ओके बाई तरी बरं आहे रे या पात्र्यात तरी ऊन रानात उन्हात गेला ना डाय आजारी होई पडन डायरेक्ट, एवढं वाईट ऊन आहे. मग हातच जाय पोळला डायरेक्ट भाजला हात बघ.
जवळपास ना आता दोन वाजल्यात आणि आता मी घरी आलतो. जेवण केलं आणि ना चहा घेतलाय. चहा घे, चहा पिऊ म्हणलं, थोडा जरा डोकं दुखत होतं. चहा पिऊ आणि डाय खाल्लो. मग नंतर परत बंटी पण येईन तवर. मग बंटी त्याच्या प्रणय येईन, त्याच्याकडे काम आहे आपल्या आपल्या ना को इकडं कोणचं गाव करंजवीर आहे का, आपल्याला टोकन टाकायचं आहे. म्हणजे टोकन संदर्भात बोलला पाहुणे, म्हणलं ते टोकन फुल झालं आहे. मग त्यांना म्हणलं आपण ऑप्शन म्हणून आपल्याला आहे ना पाहुण्यांच्या नावावर झोपता येईन. ते चाललं आमचं कसं कसं करता येईल प्लॅनिंग. बंटी तर मित्र आहे आणि त्यात तिथं, म्हणून म्हणलं त्याला फोन लावून त्याला विचार म्हणलं, पण त्याचा फोनच लागत नाहीये.
Two thousand years later.
थांब इथं मग. जवळपास आता चार वाजले जाते ना. बँकेत आलो मी जरा, बँकेत चेक टाकायचं का आपल्याला. म्हणलं एक चेक टाकून देऊ, एखादे पैसे दिले ते कंपनीवाल्यांनी, परत द्यायचा नाही घरी झाला. म्हणलं लवकर दे मग. सर्व कर पहिली. हो चालू ये चल. <laughs> पहिल्यांदा चालू आले दोन केक मध्ये, नाही तर लय वेळा होतंय गाड.
नीट कराय काय काय नीट कराय.
हा चला
चला म्हणा पटकन. शेठ आपल्या बघत चालला.
शेठ जे कॉल मारते डांबरी. मग आता जरी चार वाजता नंतर कमी ऊन व्हायला लागलं रे. चारच्या आधी लय वाईट ऊन होतं, लई बाहेर निघूशी वाटत नव्हतं इथं. ओके एकदम बसल्यात का नाही? कुट्टी एवढे चांगली भेटली माहिती का, फ्रेश कुट्टी भेटली एकदम. शान मांग घ्यायला लागणार जरा जरा. अरे मला एक कळत नाही, चला यांच्या पुढं मॅट आहे, ते मॅटच्या कडेला बसते अशी बरं का, मॅटवर बसतच नाही ती. सकाळ पण अशीच बसलेली असतात. बारी इकडे बसतो बार, आणि तो पण तिकडं कोपऱ्यात बसतो जाऊन, आणि मॅटवर घाण करतात. हायला तिला घासल्यानंतर बाहेर घेऊ. त्या दोघांना बाहेर बांधली आम्ही, फक्त गोळीला घासली ना चांगली, मग बाहेर न्यायची हिला. मग कसं केस पडली खाली, मग झाडून घ्यायचं सोपं पडतं रे. आता मग परत डबल काम होतं.
Two thousand years later.
आत्ता साधारण एक सहा वाजल्यात, सहा वाजता बरोबर आलोय मी आत्ता. आणि सॉरी साडेपाच वाजलेले, साडेपाच वाजता आलोय. मला काय ना आंबवण ठेवायला लागेल, आंबवण ठेवून नंतर पाणी पाजून नंतर आत बांधून घ्यायची आणि साफसफाई पण करायला लागेल. डेली रुटीन मग हेच असतंय. आता पहिलं ते औषध चार लागणार, ते आपास बसले त्याला then बाकीच्या गोष्टी करता कराव्या लागतील.
Love me or hate me, God knows you made it. When he let his eyes on me. 여기 네 눈이 날 바라보는 눈빛이 이미 다 말해줘. No, I ain't gonna let anyone keep me down. No, no, you just gotta keep up, 'cause I ain't.